खानदेशात पोळ्या सणाच्या दिवशी पुरणाचे मांडे करून ही पारंपरिक कला आणि संस्कृतीही जतन केली जाते. वर्षभर आपल्यासाठी राबणाऱ्या बैलांना त्या दिवशी विश्रांती दिली जाते आणि त्यांच्या सन्मानार्थ गोड पदार्थ बनवले जातात. तर बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मांडे करताना पीठ मळण्यापासून पोळी हातावर उलटी सुलटी करण्यापर्यंत सर्व स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आणि त्यासोबत भरपूर साऱ्या टिप्स. ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे आणि मी देखील त्यांच्याकडनं आता हळूहळू मांडे कसे बनवायचे हे शिकते आहे, कारण ही एक कौशल्य आणि प्रेमाने भरलेली रेसिपी आहे म्हणून तर ती खास आहे. सगळ्यात आधी हरभऱ्याची डाळ ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कुकरमध्ये शिजवायला ठेवणार आहे. त्यासाठी माझ्या सासूबाईंनी नेहमीसारखं प्रमाण ठेवलं आहे. एक पावशेर डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता उकळत्या पाण्यात टाकायची आणि त्यात थोडं तेल आणि चिमूटभर सोडा घालायचा, म्हणजे डाळ एकदम मऊ शिजेल. आणि आता डाळ शिजते आहे तोपर्यंत पीठ मळायला घेऊया. सासूबाईंचं प्रमाण असं आहे की एक पावशेर जर डाळ घेतलेली आहे तर त्याच्या दुप्पट म्हणजेच 2 पावशेर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण नेहमीप्रमाणे जे गहू वापरतो ते खापराच्या पोळ्या करण्यासाठी वापरले जात नाही, तर खापराच्या पोळ्या करण्यासाठी लोकवण गहू वापरला जातो. गव्हाचं पीठ दळल्यानंतर त्याचा वस्त्रगाळ करूनच वापरावं लागतं, त्याच्यामुळे पोळ्या एकदम मऊ येतात. पोळ्यांचा कलर हा सुरेख येण्यासाठी इथे हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. आता मिठाचं प्रमाण बघूया. सासूबाई म्हणतात एक पावशेर जर पीठ असेल तर त्याला एवढं मिठाचं प्रमाण ठरलेलं आहे, त्यामुळे आपण 2 पावशेर पीठ घेतलेलं आहे, त्याच्यासाठी या प्रमाणात 2 ठिकाणी मीठ घेतलेलं आहे. याचं पीठ मळायची पद्धतही थोडी वेगळी आणि खास असते, ती बघूया आता आपण. व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे आई पीठ मळत आहे त्याप्रमाणेच, म्हणजे एका साईडने थोडं पाणी घालायचं आणि थोडं थोडं पीठ पाण्यात मिक्स करायचं आहे. आपण नेहमी चपाती किंवा पोळी करताना मध्यभागी आळं म्हणजेच खोलगट भाग करून त्यात पाणी घालतो, पण खापरावरच्या पुरणपोळीच्या पिठासाठी तसं करायचं नाहीये. आई म्हणतात असं केलं तर पीठ फुटतं, म्हणजे पोळ्या आपल्या नीट जमत नाही, कारण पाणी हे सरळ पिठात घुसून जातं आणि मग पीठ हे मऊसर नसून ते खवखवाट होतं. त्यामुळे हे पीठ मळतानाची पद्धत ही अगदी काळजीपूर्वक आणि अनुभवाने शिकावी लागते बरं का मंडळी. तर अगदी व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे पीठ मळलं जातं आहे अगदी तसंच हलक्या हाताने एका साईडने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पोळ्या एकदम मऊ होतील आणि बनवताना त्या फाटणारही नाही. असं म्हणतात की पुरणपोळीचं पीठ जर एकदा व्यवस्थित छान मळलं गेलं, पोळ्या अगदी झटपट होतात आणि फाटतही नाही. आता जेवढं पाणी घातलेलं आहे आता तेवढ्या पाण्यामध्ये आपलं पीठ व्यवस्थित मळलं जाईल. पाणी घालायची काहीही गरज नाही, फक्त सर्व पीठ आता एकजीव करून घ्यायचं आहे. हाताला लागलेलं आणि परातीला लागलेलं सर्व पीठ काढून त्याचा व्यवस्थित एक गोळा तयार करून घ्यायचा. ह्या प्रकारे असा आपला गोळा एकदा तयार करून झाला की तो व्यवस्थित आपण जसं चपातीचं कणिक भिजवतो तसं भिजवायचं. आता त्यात मी अर्धा चमचा साखर घेतलेली आहे आणि 1.5-2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि थोडंसं पाण्याचा शिंतडा मारायचा आहे. हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला साखर आणि तेल घातल्यामुळे आपल्या पिठाला एक चिकटपणा येणार आहे की ज्याच्याने आपली पोळी फाटणार नाही. साखर सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिसळली जाईल असं आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्या सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे. आता हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यासाठी आईंनी कॉटनचा रुमाल घातला होता आणि त्याच्यावरतून थोडं पाणी शिंतडून थोड्या वेळ आपण आता ते पीठ साईडला ठेवू. जोपर्यंत आपण पीठ मळत होतो तोपर्यंत इथे डाळ देखील मऊ शिजून झालेली आहे. सोडा घातल्यामुळे डाळ अगदी मऊ शिजलेली आहे, बघू शकतात तुम्ही. आता ही डाळ एका चाळणीमध्ये काढूया, म्हणजे तिच्यातली डाळ आणि पाणी वेगवेगळं करायचं आहे आपल्याला. ह्या डाळीच्या पाण्यापासून जी आमटी बनवली जाते तिला कटाची आमटी म्हणतात. ती खायला एवढी अप्रतिम लागते, विचारायची सोयच नाही. आता आपण ज्या तव्यावरच्या पोळ्या करतो त्याला आपलं पुरण हे घट्ट लागतं, पण खापरावरच्या पुरणपोळ्या करताना पुरण हे जरा आपल्याला पातळ लागतं. त्याच्यासाठी सासूबाईंनी थोडं पाणी घालून घेतलेलं होतं पुरणामध्ये आणि व्यवस्थित हाताने पुरण हे मिक्स करून घेत होत्या. बघू शकतात या प्रकारे मिक्स करत होत्या. तर आता आपलं पुरण हे पातळ करून झालेलं आहे. इथे जे कणिक आपण ओल्या रुमालामध्ये ठेवलेलं होतं ते कणिक आता लवचिक करायचं आहे. त्याच्यासाठी एका साईडचं थोडं कणकेचा गोळा आपण काढून घेऊ आणि त्याला ओढून आपल्याला सैल करून घ्यायचे, म्हणजे जितकं ओढणार तेवढा छान त्याला वाक येईल, म्हणजे आपली पोळी ही फाटणार नाहीये. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. शेवया करताना देखील या प्रकारेच पीठ ओढावं लागतं. सर्व पीठ लवचिक झाल्यानंतर त्याचे आपल्याला आता गोळे बनवून घ्यायचे आहे. छोटे छोटे गोळे बनवायचे, त्याला खानदेशात लोळे असे म्हणतात. व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे केले जात आहे अगदी तसंच करायचं आहे. एका साईडने थोडं थोडं पीठ काढून लोळे बनवून घेऊया.
आणि हे लोळे बनवून बनवून पिठात ठेवायचे आहे. काही जण गव्हाचं पीठ वापरतात, काही जण बाजरीचं वापरतात, तर काही जण तांदळाचं वापरतात. आम्ही गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. बघू शकतात आता इथे 4 पोळ्यांसाठी 8 लोळे बनवलेले आहे आणि बाकीच्या पोळ्या थोड्या वेळाने करणार आहोत, त्याच्यासाठी ते पीठ झाकून ठेवलं. तर आता इथे लोळे या प्रकारे हातावर ठोकले जात आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही पोकळपणा असेल तर तो निघून जाईल आणि त्याचं पीठ देखील निघून जाईल. त्याच्यासाठी हातावर या प्रकारे लोळे ठोकून घेतले जातात. ह्या प्रकारे सर्व लोळे हातावर मस्त ठोकून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातला पोकळपणा निघून जाणार आहे. तर माझ्या सासूबाईंच्या हातच्या पुरणपोळ्या म्हणजे एकदम कापसासारख्या मऊ असतात बरं का, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. मी मागच्या वर्षी पहिला मांडा करून बघितला होता, तर मी त्यांच्याकडनं शिकली आणि मला थोडा थोडा जमला होता, पण आता देखील मी शेवटी एका पोळीचा करून बघणार आहे. सासूबाईंसारख्या इतक्या सुंदर येत नाही, पण शिकायचा प्रयत्न करते आहे. लोळे ओल्या रुमालामध्ये झाकून ठेवायचे आहे, म्हणजे ते वातडे होणार नाही. आता खापर देखील ठेवले गेलेलं आहे. चला तोपर्यंत पोळी लाटू, म्हणजे खापर देखील आपलं मस्त गरम होईल. पुन्हा एकदा पोळपाटावर देखील लोळा ठोकून घेतला होता. या लोळ्यापासून जी पारी बनवणार आहे त्यासाठी लाटण्याचा वापर करत नाहीये बरं का. ही सर्व बोटाची कला असते. बाहेरची किनारी बोटाने दाबून पारी मोठी करायची आहे. आता पारी मोठी करून झाल्यानंतर मस्त जेवढा आपण गोळा घेतला होता लोळ्याचा तेवढंच पुरण भरायचं आहे. तर हे पुरण बघू शकता तुम्ही, पातळ आहे. तर पुरण मस्त आता भरून झाल्यानंतर दुसरी पारी आपल्याला पुरण भरलेल्या पारीवर ठेवून त्यावर थोडं पीठ टाकायचं आणि बघू शकता ज्या प्रकारे हातावर मोठी केली जाते त्या प्रकारे मोठी करायची थोडी पोळी. त्यानंतरच लाटणं फिरवायचे. लाटणं फिरवताना फक्त कडाने फिरवायचं, मध्ये पोळीला हात लावायचा नाही. जसं जसं आपण लाटणं फिरवतो आपोआप आपली पोळी मोठी होत जाते. लाटणं फिरून झाल्यानंतर या प्रकारे हातावर पोळी मोठी केली जाते. ही एकदम सुंदर कला आणि कौशल्य असतं बरं का, हे सगळ्यांना जमत नाही. खापराची पोळी म्हटली म्हणजे सर्व गोष्टी बघून बघूनच शिकल्या जातात. तर बघा या प्रकारे पोळी उलटी सुलटी केली जाते. मस्त एका साईडने खमंग खरपूस भाजली गेली की तिची पुन्हा उलटी करून तिची छान अशी घडी केली जाते. घडी करताना देखील ती विशिष्ट प्रकारेच घडी केली जाते तिची. तर ते आपण पुढे बघूया. तर बघा आता पहिली पोळी मस्त खापरावर आहे, तर दुसरी पोळी लाटायची तयारी होते आहे. इथे एक लोळा मुद्दाम ठोकायचा राहू दिला तर बघा या प्रकारे पोळी फाटून जाते, त्यामुळे सगळे लोळे हातावर अशा प्रकारे ठोकले जातात. तर आता मस्त दुसरी पोळीचं देखील पारी पूर्णाने गच्च भरलेली आहे आणि हातावर मोठी केली जाते पोळी. मस्त अशी आता आपली पहिली पोळी खरपूस भाजली गेलेली आहे. दुसरी साईड देखील छान खरपूस झाल्यानंतर पोळी कशा प्रकारे फोल्ड केली जाते तर ते बघूया आता आपण. मस्त पोळी बघा खरपूस झाली आणि आई तिची घडी करता आहे. तर या प्रकारे घडी केली जाते.
खूप सुंदर कला आहे बरं का मंडळी. सासूबाईंनी 5-6 मस्त पटापट अशा पोळ्या बनवून घेतल्या. आता शेवटच्या 2 पोळ्या मी करायला बसली तर सासूबाई मला शिकवत होत्या. हात घेताना असे घ्यायचे, एक हात असा फिरवायचा, दुसरा हात असा फिरवायचा. तर बघा आता सासूबाईंनी सगळे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे आणि मी आता फायनली पोळ्या करायला बसली. लोळे ठोकून घेते आहे. एक पोळी केली गेलेली होती माझी, तर बघा मस्त गोल आलेली आहे. तर आता दुसरी पोळी कशी येते, तर मी पारी आता मोठी करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या लोळ्याची देखील आता पारी करून घेतलेली आहे. तर बघा माझी पहिली पोळी मस्त खरपूस भाजली जाते. तोपर्यंत दुसरी पोळीमध्ये मी आता पुरण भरते. पुरण भरून झाल्यानंतर पोळी लाटायला घेणार, तेवढ्यात धवलचं इकडून तिकडे चालू होतं. तर बघा हातावर पोळी थोडी मोठी करून घेतली आणि आता हलक्या हाताने अशी लाटायला घेतली होती. तर धवल खूप मला डिस्टर्ब करत होता बरं का मंडळी. आणि सासूबाई मला सांगत देखील होत्या, बघ काट लाट तुझे, असं कर तसं कर. करता करता पोळी मस्त लाटली गेली आणि हातावर देखील मोठी केली गेली. आता हातावर घ्यायची फायनली वेळ आली होती. ही पोळी हाताच्या मागच्या साईडला पंजांवर व्यवस्थित हलक्या हाताने सावरायची असते बरं का. बघा तर मस्त पोळी मी मोठी केली हातावर, पण जेव्हा टाकायची वेळ आली तेव्हा खापरावर टाकताना थोडी पोळी माझी फाटून गेली एका साईडने, पण काही हरकत नाही, हळूहळू शिकेलच मी. फायनली परफेक्ट पोळी जमायला लागली तर पुन्हा तुमच्यासाठी एक व्हिडिओ शूट करेल. बघा तर आता पोळी मस्त खरपूस अशी शेकली गेलेली होती. तर आता तिला आपण फोल्ड करून घेऊया. तर अशा प्रकारे आमच्या खानदेशामध्ये खापरावरच्या पुरणपोळ्या केल्या जातात आणि आमरससोबत किंवा खीरसोबत इतकी भन्नाट लागते ही पुरणपोळी. जर तुम्ही खानदेशात कधी याल तर पुरणपोळी खाल्ल्याशिवाय जाऊ नका.